या निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी उमेदवारी मला दिलेली आहे आणि या प्रचार प्रचारासाठी उपस्थित असलेले, खरं तर शिवसेना फुटल्यानंतर खरं तर अनेक लोक पक्ष सत्तेत असताना जातात, परंतु शिवसेना फुटल्यानंतर शिवसेना संपणार असं वाटत असताना सुद्धा ज्यांनी शिवसेनेला हात दिला त्या माझ्या भगिनी सुषमा अंधारे, या ठिकाणी उपस्थित असलेले संजयजी पडते, अमितजी सामंत, ज्यांनी उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेत पुन्हा एकदा सक्रिय या ठिकाणी काम सुरू केलंय, ते माजी आमदार परशुरामजी उपरकर, गौरीशंकर खोत, अभयजी शिरसाट, श्रेयाताई परब, मंदारजी शिरसाट, माझे सहकारी अमरसेन सावंत, व्यासपीठावर माझे सर्व सहकारी. आणि खरं तर मी आपली सर्वांची माफी मागतो, कारण ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशी 40-42 टेम्परेचर असताना आपण तापलात आणि आज या विजयाची सभा या ठिकाणी होते आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या पावसात सुद्धा या ठिकाणी आपण उपस्थित आहात, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करताना आपली माफी सुद्धा या ठिकाणी मागतो. खरं तर सुषमाताई, एखाद्या सामान्य माणसाने सामान्य जनतेसाठी काम केलं तर सामान्य जनता कशी उभी राहते ही या ठिकाणी गेले 15 दिवसात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेने या ठिकाणी बघितलं आहे की मी उमेदवार नाही तर आपण उमेदवार आहेत असं या ठिकाणी काम ही जनता आणि या ठिकाणी मतदार या ठिकाणी करतायत. आपल्याला माहिती असेल की ज्या 10 वर्षामध्ये मला तुम्ही आमदार केलात त्यातला प्रत्येक दिवस हा लोकांच्या जनसेवेसाठी या ठिकाणी वापरला. आज खरं तर मला काही लोक विचारतात, विरोधक आरोप करतायत की आमदारांची कामं काय, आमदारांनी या जिल्ह्यामध्ये काय विकास केला, आमदारांनी या मतदारसंघामध्ये काय विकास केला. परंतु मी जो विकास केलाय तो आपल्या समोर या ठिकाणी आहे. आज कुडाळमध्ये चांगलं महिला हॉस्पिटल असून देत, शासकीय मेडिकल कॉलेज असून देत, नाट्यगृह असून देत किंवा या विधानसभेतले रस्ते असून देत, सातत्याने मी पाठपुरावा करत राहिलो म्हणून हा विकास होऊ शकला नाही, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि 2.5 वर्षात उद्धवजींनी जी कामं मंजूर केली ती कामं या ठिकाणी 5 वर्ष सुरू आहेत, हे पण या ठिकाणी तुम्ही आपल्याला सर्वांना माहिती असेल. खरं तर मी काय काम केलं हे विचारण्यापेक्षा मी काम केलं म्हणून तुम्हाला माजी मुख्यमंत्र्यांना दारोदारी फिरावं लागतं. खोत साहेब सांगतात तसं दाढी असलेल्या मुलग्याला आपल्याला प्रचाराला, त्यांच्या प्रचाराला तुम्हाला या ठिकाणी फिरावं लागतं, इथल्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी यावं लागतं. हेच मी काम केलं म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी यावं लागतं, हे माझं काम या ठिकाणी आहे. कोरोनाच्या कालावधी आपण बघितलं असाल ताई, पहिल्या महिन्यामध्ये एक जिल्ह्यातलं लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी लोकांमध्ये फिरत होतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी फिरत होतो. तोक्ती वादळ असून दे, ज्या ज्या ठिकाणी प्रसंग आला त्या ठिकाणी मी माझ्या परीने जाण्याचा प्रयत्न, तिथे पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला.
खरं तर जिथे भ्रष्टाचार झाला तिथे सुद्धा अन्याय झाला, तिथे सुद्धा वैभव नाईक आपल्या सहकाऱ्यांसमोर त्या ठिकाणी पहिला या ठिकाणी उभा राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळला. खरं तर आम्ही त्यावेळी गेलो नसतो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातला भ्रष्टाचार बाहेर पडला नसता. आणि म्हणून आमच्यावर आरोप होतात की वैभव नाईकांनी या पुतळ्या पाडण्यामध्ये वैभव नाईकांचा हात आहे. ओरोसमध्ये आपण बघितलं असाल, गेल्या 5 वर्ष 10 वर्ष ही गुंडागिरी आपण थांबवली होती, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शांत आहे अशी गुंडागिरी करणार नाही म्हणून काही लोकांनी सांगितलं, परंतु निवडून आल्यानंतर आपण किल्ल्यावर बघितलं असेल, राजकोट किल्ल्यावर कशा पद्धतीने ह्यांची गुंडगिरी बाहेर आली. आज कुठेतरी सत्ता आली आहे, पुन्हा कुठेतरी खासदार निवडून आलेत म्हणून ओरोसमध्ये आपण बघितलं असाल की बाउन्सरला घेऊन शासकीय ठेकेदारांना कशा पद्धतीने दम दिला जातो. आणि हे सगळं आपल्याला बंद करायचं आहे, हे आपल्या सर्वांच्या हिताचं नाही आणि ते आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकत्र येऊन हे बंद करायचं आहे. आज मी आमदार म्हणून खरं तर एक नावाला आमदार आहे, परंतु सगळे सहकारी म्हणून माझे सर्व सहकारी तुम्हीच आमदार आहात या भावनेतनं या ठिकाणी काम करतोय. आज माझ्या खरं तर आज पाऊस आहे तरी माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्या आहेत. आज महिलांना जी योजना शासनाने जाहीर केली, आज विरोधक काय आरोप करतायत, ही योजना जाहीर झालेली जर आमचं सरकार ती योजना बंद करणार आहे. महाविकास आघाडीच्या प्रचाराला जर तुम्ही महिला गेलात तर तुमचे फोटो काढणार आणि ती योजना तुमच्यासाठी बंद करणार आणि तुमचं सरकारच येणार नाही, कारण सरकार येण्याच्या लायकीचे तुम्ही आता राहिला नाहीत, हे पण या ठिकाणी सत्य आहे. परंतु आमचं सरकार आल्यानंतर उद्धवजींनी आणि महाविकास आघाडी वचननामा दिलाय की माझ्या महिलांना 1500 रुपये देत आहेत, ते आपण 3000 रुपये या ठिकाणी करणार आहेत, त्यांना सन्मान देणार आहेत. ही खरं तर योजना आपल्याला माहिती असेल. आज तुम्हाला एवढंच सांगतो की मी एक 10 वर्ष आमदार म्हणून जे काम केलंय ते आपल्या समोर आहे. आज मला तुम्ही पुन्हा संधी दिली तर निश्चितच मला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल आणि त्यामुळे तुमचे ऋण माझ्यावर आहेच. यावेळी तुम्ही माझ्यावर एवढे ऋण करा, तुमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे हे ऋण कामातनं फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन या ठिकाणी देतो. आज प्रचार करताना आपल्या सगळ्यांना माहिती असेल की काही दिवसापूर्वी वैभव नाईक नावाचा दुसरा उमेदवार आणला. आता वैभव नाईकांची निशाणी धनुष्यबाणाचे म्हणून सांगतायत, वैभव नाईक हे शिवसेनेचेच उमेदवार आहेत म्हणून सांगतायत, परंतु या सगळ्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आणि लोकांना पटवून दिलं पाहिजे की वैभव नाईकांची निशाणी ही काय आहे, त्यांचा नंबर किती आहे. त्यामुळे हे सगळ्या लोकांना आपण पटवून देण्याचं काम या ठिकाणी आहे. आज माझा नंबर ताई या प्रत्येक माणसाकडे आहे, आहे ना? माझा फोन नंबर प्रत्येक माणसाकडे काय आहे, तर त्यांना वाटतोय मी माझ्या त्यांच्या घरातला माणूस आहे, अडचणीला धावणारा माणूस आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये विकास करण्याचं स्वप्न घेऊन आम्ही निवडणूक लढवतोय. कुठल्या मुद्द्यावर लढत नाही, आम्ही निवडणूक लढवतोय फक्त विकासावर, शांतीवर आणि समृद्धीवर. आणि खरं तर एकच जाता जाता उदाहरण सांगतो की घराणेशाहीच्या विरोधात आपल्याला आज आवाज उठवलाच पाहिजे आणि आपल्याला निवडणुकीत त्यांना पराभूतच केलं पाहिजे. आपण एखाद्या ग्रामपंचायतीत सुद्धा बघितलं तर ग्रामपंचायतीमध्ये एका वार्डात 3 सदस्य असतात. एकाच घरातले 3 सदस्य असले तर तो घराचे वाशे बदलेल की गावाचा विकास करेल?
तशी आता झाले आहेत. स्वतः खासदार, एक मुलगा आमदार, दुसरा मुलग्याला इथे उमेदवारी आणि ही घराणेशाही सुरू करताना सुद्धा वेगवेगळ्या पक्षात, म्हणजे एका पक्षात तिकीट नाही मिळालं तर दुसऱ्या पक्षात. आम्ही अनेक दिवस भाजपच्या नेत्यांकडे ऐकत होतो.